सरस्वती विद्यालयाच्या साडेसातशे मुलांनी एकाच वेळी केली योगासने. योगासनांबरोबरच आहार आणि विचार चांगले, आयुक्त यशवंत डांगे. अहिल्यानगरचे मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केडगाव येथील सरस्वती विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा साजरा केला. त्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत संवाद साधला. संपूर्ण जगात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा होतोय. प्रत्येक भारतीयानं निरोगी व सुदृढ आरोग्यासाठी योगाचा स्वीकार करण्याची गरज आहे. आज आपली शाळा चालू होऊन सहा दिवस झालेत. सहाव्या दिवशी चांगला संकल्प करत आहात, तो म्हणजे योगासन प्राणायाम शिकण्याचा. योगासनांबरोबर आपला आहार आणि विचार चांगले पाहिजे. आपण रोज घरी गेल्यावर मोबाईलमध्ये रील्स, फेसबुक, यूट्यूबवर तासनतास वेळ घालवत आहात, तो वेळ अभ्यासामध्ये घालवला पाहिजे, असं डांगे यांनी प्रतिपादन केलं.
बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मी शुभेच्छा देतो. आज कितवा दिवस आहे शाळेचा? सोळा तारखेला शाळा चालू झाली ना आपली? कितीला? सहावा दिवस आहे. आणि सहाव्या दिवशी तुम्ही एक चांगला संकल्प करताय, तो म्हणजे योगासन प्राणायाम शिकण्याचा आपण संकल्प केलाय. योगासन प्राणायामाबरोबर आपला आहार सुद्धा चांगला पाहिजे, आपले विचार चांगले पाहिजे. घरी तुम्हाला माहित आहे महात्मा गांधी कोण होते? देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आपल्या सर्वांना कल्पना आहे. त्यांनी दोन तासाचं एक नाटक पाहिलं होतं राजा हरिश्चंद्राचं, आणि त्यांच्या आयुष्यावरती मोठा परिणाम झालेला होता की ते आयुष्यभर अहिंसावादी आणि सत्यवचनी झाले. आपण रोज काय करतो घरी? मोबाईल बघता का आपण? काय काय बघता? रील बघता, फेसबुक, हा युट्यूब? नाही, आता कसं काय, आता पहिल्यांदा होय म्हणतोय. आता विमानाचे पाहिली का क्लिप विमानाची? कोणतं विमान होतं ते विमान पडलेलं? एअर इंडिया, बरोबर आहे. मग बघताय तुम्ही. तर आपण तासन तास मोबाईलवर न घालवता आपण अभ्यास केला पाहिजे, योगासन प्राणायाम केली पाहिजे, चांगल्या गोष्टीमध्ये आपण वेळ घातला पाहिजे. आपली.
आंतरराष्ट्रीय योग दिवस हा महामहिम प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाल्याच्या नंतर ही एक चळवळ सुरू झाली आणि ह्या चळवळीला युनेस्कोने मान्यता दिली, युनिसेफने मान्यता दिली, सर्व जागतिक संघटनांनी मान्यता दिली आणि आज जगभर आज एकवीस जून हा योगाचा दिवस संपूर्ण देशामध्ये नव्हे जगामध्ये जागतिक आरोग्य दिन म्हणून, योगा डे म्हणून साजरा होत आहे. आणि आरोग्य भारतीचा मी एक कार्यकर्ता म्हणून आम्ही आपल्या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये, विद्यालयामध्ये अनेक शिबिरासाठी, अनेक छोट्या मोठ्या संस्कार शिबिरासाठी, परिवाराचे काही कार्यक्रम असतात त्या निमित्तानं अनेक वेळा संस्थेत येण्याचा योग येतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना बोरसर आरोग्य विज्ञान विद्यापीठ मेडिकल काउन्सिलर असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातले मेडिकल कॉलेज मी बघत आहे, परंतु आपल्या इतकं स्वच्छ प्रांगण, शिस्त आणि सर्वसामान्य अंत्योदय योजनेतील मुलं यांना डेव्हलप करण्यासाठी, अंत्योदयाचा विकास करण्यासाठी पंडित दीनदयाळ यांनी ते घालून दिलेलं ब्रीद हे सरस्वती विद्यालयामध्ये खरोखरच राबवले जात नाही, तर निश्चितपणे माणसं घडवण्याची बालपणापासूनच इथं एक ही मोठी कार्यशाळा असतील नावाजलेली शाळा आहे. आणि म्हणून आज मी या शाळेचे मुख्याध्यापक भोर सर, त्यांचा सर्व स्टाफ, अध्यक्ष डहानदादा जगतापजी आणि सर्व कार्यकारिणी यांचे आरोग्य भारतीच्या वतीने महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, होमिओपॅथिक काउन्सिल, राज्य आयुष मंत्रालय या सर्वांच्या वतीने खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो.
यावेळी उपस्थित अहिल्यानगर मनपा आयुक्त यशवंत डांगे, आरोग्य भारतीचे कैलास चोथे, डॉक्टर अजित फुंदे, राजेश परदेशी, कुणाल अंतेपोलू, योग शिक्षक साजरी परदेशी यांनी विद्यार्थ्यांचे सूर्यनमस्कार व आसने सुंदर पद्धतीने करून घेतले. यावेळी माजी सभापती नगरसेवक मनोज कोतकर, माजी नगरसेवक संभाजीराजे पवार, केडगाव भाजपा मंडळ अध्यक्ष भरत ठुबे, बंटी विरकर, शाळेचे मुख्याध्यापक संदीप भोर, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ मोहिनी धर्माधिकारी, शिक्षक अविनाश साठे, शिवाजी मगर, सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.
परिसरामध्ये डॉक्टर हेडगेवार संचलित सरस्वती विद्या मंदिर या ठिकाणी योग दिन साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित या शहराचे आयुक्त माननीय यशवंतजी डांगे साहेब हे देखील आवर्जून उपस्थित होते आणि त्यांनी देखील या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं की योग योगा करणं कितने किती गरजेचं आहे आणि सर्व युवकांना, शिक्षकांना, सर्वांना या ठिकाणी आयुक्त साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि आज शाळेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये योग दिन साजरा करण्यात आला. लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी मोदी साहेबांनी या ठिकाणी योग दिन सुरू केला आणि आज पाहता पाहता दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण जगाने याची दखल घेतली आणि पूर्ण जगामध्ये आज योग दिन म्हणून साजरा केला जातो. मी त्याबद्दल मोदी साहेबांचे आणि सरकारचे मनापासून आभार मानतो आणि प्रत्येक नागरिकांना योग योगा योगामुळे आज आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी नक्कीच फायदा होतोय. या ठिकाणी मी सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि
हा बोला.
नमस्कार, अ, मी मुख्याध्यापक सरस्वती प्राथमिक विद्या मंदिर केडगाव. आज जागतिक योगा दिनानिमित्त आमच्या शाळेमध्ये आरोग्य भारती या संस्थेमार्फत योग दिनाचं अतिशय मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं आणि आरोग्य भारतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी या कार्यक्रमासाठी वेळ काढून उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या अहमदनगर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त साहेब माननीय यशवंतजी डांगे साहेब हेही कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना शरीर आणि मन हे जर आपल्याला तंदुरुस्त ठेवायचं असेल तर योगाशिवाय पर्याय नाही हे सांगून विद्यार्थ्यांचा या ठिकाणी अ, चांगल्या प्रकारे त्यांनी विद्यार्थ्यांना अ, संबोधित केलं. आणि या ठिकाणी <clears throat> सर्व पदाधिकारी केडगावचे अ, मंडलाध्यक्ष माननीय श्री भरतजी ठुबे सर, त्याचबरोबर आमचे मित्र बंटी शेठ विरकर, त्याचबरोबर आमचे अ, मित्र आणि माजी सभापती मनोजदादा कोतकर साहेब, त्याचबरोबर म- माजी नगरसेवक संभाजीराजे पवार, त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षक, पालक अतिशय मोठ्या संख्येने या विद्यार्थी योग दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आणि या सर्वांचे मी अ, शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं मनापासून आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.